News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गोंधळ, 60 कोटी ते १५०० कोटी घोटाळा, शिवसेनेचा संताप शिगेला. अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज शिवसेना पक्षाने भ्रष्ट मंत्र्यांच्या हकालपट्टीसाठी जोरदार निदर्शने केली. जुगार, जादूटोणा, भ्रष्टाचार आणि प्रचंड गैरव्यवहारात काही मंत्री अडकले असून सरकार मात्र मौन बाळगून बसल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. हातात फलक, बॅनर घेऊन कार्यकर्त्यांनी परिसर घोषणांनी दणाणून टाकला. निवेदनात कृषी मंत्र्यांना क्रीडा मंत्रिपद देणे, समाज कल्याण मंत्र्यांवर 60 कोटींचा घोटाळा आणि १५०० कोटींचा गैरव्यवहार उघड झाल्यानंतरही कारवाई न होणे, तसेच गृहमंत्र्यांच्या आईच्या नावावर डान्सबार सुरू असल्याचे गंभीर आरोप करण्यात आले. या सर्व प्रकरणांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करण्यात आला. नगर दक्षिण जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी, संपर्क प्रमुख जगदीश चौधरी, तालुका प्रमुख बबनराव शेळके यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेनेने इशारा दिला की भ्रष्ट मंत्र्यांचे राजीनामे घेतले नाहीत तर आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल.
आज आपण जर या राज्यामध्ये जर पाहिलं तर खरं म्हणजे हे सरकारच भ्रष्ट आणि चोरीच्या मार्गाने आलेले आहे. आणि मग ते चोर सरकार जर सत्तेवर असेल तर ते चोऱ्याच करणार, कारण की त्यांच्या रक्तामध्ये त्या गोष्टी आहेत. आणि मग म्हणून जर आपण पाहिलं तर आज देशामध्ये महाराष्ट्राची बदनामी व्हायला लागली, कारण की सभागृह जे विधानसभा ज्यावेळेस भरती त्यामध्ये सर्वसामान्य लोकांचे, शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे, कामगारांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडले जातात. परंतु त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर कृषी मंत्री रमी खेळतात, त्यांना जर त्या ठिकाणी कॅच केलं त्या फोटोमध्ये तर त्यांचा खरं म्हणजे राजीनामा घ्यायला पाहिजे, परंतु तो राजीनामा घेतला नाही. दुसरा मंत्री घरामध्ये बसतो, त्याच्या बाजूला पैशाच्या बॅगा पडलेल्या आहे, त्यासुद्धा फोटोमध्ये येतात, सर्व दिसतं चॅनलला, परंतु त्याचा राजीनामा घेतला जात नाही. एक मंत्री त्याच्या आईच्या नावावर, जो गृहराज्यमंत्री त्याच्या आईच्या नावावर डान्स बार चालवतो, त्याचासुद्धा त्या ठिकाणी राजीनामा घेतला जातो. दुसरा एक मंत्री जादूटोणा करून त्याचं पद टिकवायचं पाहतो. म्हणजे या राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर अत्यंत वाईट परिस्थिती आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न राहिलेत, कामगारांचे प्रश्न राहिलेत, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, त्यांचं जे नुकसान झालं, अतिवृष्टी झाली, त्यातून जे नुकसान भरपाई मिळायला पाहिजे नव्हती ती सुद्धा मिळाली नाही. आणि म्हणून खरं म्हणजे ह्या सरकारला, या राज्यामध्ये राज्य करायचे यांची लायकी राहिली नाही. परंतु आमच्या सर्व आमदारांनी सभागृहामध्ये त्यांचे भांडाफोड केला तरीसुद्धा त्या ठिकाणी त्यांचे राजीनामे घेतले जात नाही. उलट त्या मंत्र्यांना खाते बदलून मिळतात, परंतु राजीनामे होत नाही. आणि म्हणून आता आम्ही जनतेच्या न्यायालयातून खरं म्हणजे या ठिकाणी न्याय मागतो की जनतेने खरं म्हणजे यांना राजीनामे मागितले पाहिजेत. आणि या जोपर्यंत यांचे राजीनामे होत नाही तोपर्यंत खरं म्हणजे शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन होत राहणार आहेत आणि याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.